Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology
पंढरपुरात येण्यासाठी महत्त्वाचा असणारा अहिल्या पुलाचे अतिशय दयनीय आणि दुरवस्था झाली आहे. हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. या पुलावर मोठमोठे खड्डे पडले असून ठिकठिकाणी पुलाचे कठडेही तुटले आहेत. त्यामुळे प्रवासी वाहनधारकांना याचा धोका निर्माण झाला आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम खात्याने त्वरित याकडे लक्ष द्यावे, सदरील रस्त्याची दुरुस्त दुरुस्ती करावी, अन्यथा याच पुलावर ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी दिला होता. तसेच ननवरे यांनी पंढरपूर उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभागास तसे निवेदन देखील दिले होते. त्यांच्या या मागणीची दखल घेत आज सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या वतीने पंढरपूर अहिल्याबाई पुलावरील पडलेल्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली असून भट उमरे आणि गुरसाळे ग्रामस्थ यांच्या वतीने लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांचे आभार मानून कौतुक होत आहे.
हा दोन दिवसापूर्वी आम्ही अहिल्या पुलावर अनेक वीस ते पंचवीस खड्डे पडलेले होते. त्यानुसार आम्ही लवकर लवकर बुजवण्याची विनंती केली होती आणि इशाराही दिला होता. आणि काल आम्ही याबाबत निवेदन देण्यात आलं असं की येत्या पंचवीस तारखेपर्यंत जर या अहिल्या पुलावरचे खड्डे जर नाही बुजवले तर सव्वीस तारखेला आम्ही या पुलावर ठिय्या आंदोलन करून रस्ता रोको करणार आहे, आम्ही इशारा दिला होता. आणि ते निवेदन आम्ही जे ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना देऊन त्यानंतर पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला दिले होते आणि त्यानंतर पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिले होते की आम्ही पंचवीस पर्यंत खड्डे जर बुजवण्याचे काम नाही केले तर आम्ही सव्वीस तारखेला या पुलावर आम्ही रस्ता रोको करणार आहे. तर त्या आमच्या मागणीला मागणीची तात्काळ दखल घेऊन आता आज बावीस तारीख आहे, तर या पुलावर जेवढे खड्डे पडले आहेत ते आज बुजवण्याचे काम सुरू आहे. त्याबद्दल आमच्या मागणीची तातडीने दखल घेतल्याबद्दल सर्व प्रशासन अधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि जाहीर करतो की आम्ही जे सव्वीस तारखेला जे रस्ता रोकोचा इशारा दिला होता ते आंदोलन आम्ही माघार घेत आहोत.
विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट, चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.